ज्या दिवशी एकनाथ शिंदे गेले दिल्लीला अमित शहांना भेटायला, त्याच वेळेला दुपारी मुंबईमध्ये वर्षा बंगल्यावर अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल भेटायला गेले मुख्यमंत्र्यांना. म्हणजे मी तर अजित पवारांना भेटूनच हे कारण विचारलं की तुम्ही आज गेलात त्याचे अर्थ काढले जातात चॅनल्समध्ये वेगळे. स्वतः एकनाथ शिंदे 14 ते 19 ज्यावेळेला मंत्री होते देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात, त्यावेळेला रुसायचे आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीवर स्वतःच परस्पर बहिष्कार घालायचे. म्हणजे तेव्हा काय उद्धव ठाकरे मंत्रिमंडळात नव्हते, बाकी नेते काय एकनाथ शिंदेना समजून सांगायच्या स्टेजवरचे नव्हते, म्हणजे ते मानत नव्हते तसं एकनाथ शिंदे आपण सगळ्यात मोठे होत. आणि त्यामुळे त्यांनी जर मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांड्या मारल्या लागोपाठ ते नाराज आहेत कळलं की तत्कालीन संसदीय कार्यमंत्री गिरीश बापट यांच्यावर जबाबदारी टाकायची फडणवीस त्यांच्या नागदुऱ्या काढून त्यांना पटवून जरा आणा पुढच्या बैठकीला, आणि मग एकनाथ शिंदे बैठकीला यायचे. ठाणे जिल्ह्यामध्ये एकीकडनं गणेश नाईक विरोधाला, दुसरीकडनं रवींद्र चव्हाणांची त्याला रसद, या गोष्टींमुळे एकनाथ शिंदेना त्रास दिला जातोय अजित पवार आणि फडणवीसांकडनं. आणि दुसरा अर्थ असा आहे की फडणवीस आणि अजित पवार मिळून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकनाथ शिंदेना वेगळं पाडतायत आणि दुबळं करतायत.